गर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गट तर्फे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबियांवर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला या हल्ल्यातील आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी आणि साळवे कुटुंबियांना पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी त्यांनी केली आहे या मागण्यांसाठी आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन दिले या मोर्चात शहर जिल्हाध्यक्ष किरण दाभाडे उत्तर महाराष्ट्र सचिव अजयराव साळवे राज्य उपाध्यक्ष दीपकराव गायकवाड आदिनाथ भोसले विजय भांबळे संजय कांबळे आरतीताई बडेकर युवराज गायकवाड अमित काळे पप्पू बनसोडे राजू नाना गायकवाड सतीश मगर धनंजय निकाळे अशी शेलके विजयराव खरात कैलास कासार अनिल नलावडे विवेक भिंगार दिवे विलास साळवे सुरेश भागवत प्रदीप लोखंडे गौरव मगर अमोल आहेर राकेश गरुड राजू गोटे महेश अंदरखे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते निवेदनानुसार जामखेड तालुक्यातील नानज गावात गुंड्यांची टोळी दहशत निर्माण करत असून नागरिकांना मारहाण करणे खंडणी उकळणे आणि अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणे असे गंभीर गुन्हे सातत्याने घडत आहेत यापूर्वी साळवे यांनी अशा गुन्ह्यांना विरोध केल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांवर तलवारी कोयते आणि लोखंडी रॉडने जीवघेणा हल्ला करण्यात आला यात महिलांनाही गंभीर दुखापत झाली अभिजित साळवे यांना बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण करण्यात आली या प्रकरणातील आरोपींवर अंतर्गत कारवाई करून या हल्ल्याचा सूत्रधार कोण आहे याचा तपास करावा कलम एकशे वीस ब लावावे आरोपींच्या कॉल डिटेल्स तपासावेत केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून सर्व आरोपींना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी आरपीआयने केली आहे काही आरोपींना अटक झाली असली तरी अनेक जण अद्यापही मोकाट फिरत आहेत निवेदनात सुनील साळवे आणि त्यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे आणि तपासात हलगर्जीपणा झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे मी विजय वाक्सोरे रिपब्लिकन पक्षाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आज या ठिकाणी साव्हे कुटुंबवर चोवीस ऑगस्ट रोजी जो प्राणघातक हल्ला झाला तो संघटित गुन्हेगारीच्या टोळीचं एक नगर जिल्ह्यातील ले एक जिवंत उदाहरण आहे आणि या एस पी साहेबांना आम्ही निवेदन देताना आमच्या महाराष्ट्राचे आपले नगर जिल्ह्याचे संपर्क श्रीकांतजी भालेराव साहेब दक्षिणे उत्तरेचे अध्यक्ष सुरेंद्र थोरात त्याचप्रमाणे भीमा बागुल किरण दाभाडे राजेश साळवे पप्पू बनसोडे आणि सर्व तालुका प्रमुख होते सर्वांची नावं या ठिकाणी घेणं शक्य नाही पण प्रचंड संख्येनं कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आमची अशी मागणी का अहमदनगर जिल्ह्यामध्ये जातीय तणावाचं वातावरण निर्माण करण्यासाठी संघटित गुन्हेगारीचा वापर होत आहे असं दिसतंय जो चोवीस ऑगस्टला सुनील साळवेंच्या कुटुंब हल्ला झाला त्यातील त्यांचा पुतण्या आहे त्या पुतण्याचा एक डोळा कमी कमी झालेला आहे मुलाला त्यांनी तलवारीने एवढे वार केलेले आहेत का हातावर पायावर डोक्यावर वार केलेले आहेत त्यांच्या पत्नीवर पण सुद्धा तलवारीने वार केले आणि जामखेड जिल्ह्यात जी का मराठवाड्याच्या बॉर्डरवर असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी संघटित गुन्हेगारांचा आणि तलवारीचा याचा वापर होतो त्या ठिकाणी जे काही ज्या टोळी समोर येते जे त्या गुन्ह्यातले आरोपी आहेत ते संघटित गुन्हेगारीच्या लोकांशी संग बरोबर आहेत आणि त्यांनी जाणीवपूर्वक दलित समाजातील एका कार्यकर्त्याला का जो सातत्याने चर्चा विरोधात त्या ठिकाणी आवाज वेटीत असतो वेगवेगळ्या आंदोलनातून असतो त्यामुळे त्या लोकांनी त्याच्यावर एक षडयंत्र रचून त्या ठिकाणी त्या कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न केलेला होता सुदैवानं त्यातील बरीचशी मंडळी वाचलेली आहे पण हे जे काही घडक आहे हे नगर जिल्ह्यातील शोभना भूषण वाहन नाही शोभणार नाही आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी करतो हो का सुनील साळवेच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण दिलं पाहिजे त्याच्या घराला संरक्षण दिलं पाहिजे जे आरोपी आहेत ते पकडले ते त्यांना मोकाखाली अटक केली पाहिजे जे, के जे राहिलेले आरोपी आहेत आणि ज्याच्या मागचा जो सूत्रधार कोणी असेल त्या सूत्रधाराला सुद्धा अटक झाली पाहिजे आणि राजकीयदृष्ट्या काम करणाऱ्या कार्यकर्त्या चळवळीत करणाऱ्या कार्यकर्त्यावर असे जर हल्ले झाले असे हल्ले म्हणजे हल्लेच्या मागे जे काही लोक असतात त्या लोकांना त्या ठिकाणी प्र पोलीस प्रशासन शोधून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आम्ही सर्व चळवळीत काम करणारे कार्यकर्ते हो। आहोत आम्ही अन्या त्याच्या विरोधात सातत्यानं रस्त्यावरचा संघर्ष करतो त्यामुळं एखाद्याच्या एखाद्याच्या विरोधात मिळून नाही परंतु या समाजाला न्याय मिळण्याचा व्यक्तींना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही करत असताना आमच्या कार्यकर्त्यांना असे हल्ले होता कामा नाही आणि जर झाले तर त्याला जसाच तसं उत्तर आम्ही रस्त्यावर उतरून सुद्धा देऊ शकतो पोलिसांनी त्या गोष्टीची काळजी घ्यावी पोलिसांनी निश्चितपणे त्या झालेल्या घटनेच्या संदर्भातला सखोल चौकशी करावी एस साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे आम्ही कोणाचं चुकीचं नाव घेणार नाही कोणाला गुंतवण्याचा प्रयत्न करणार नाही परंतु जे खरे गुन्हेगार आहेत आणि त्याच्या मागचा सूत्रधार जो कोणी असेल त्याला निश्चितपणे अटक झाली पाहिजे एवढं या ठिकाणी आजच्या कार्यकर्त्याच्या निवेदनामध्ये ती आहे मागणी आमची प्रमुख मागणी आहे आणि आम्ही ती एस पी साहेबांनी मान्य केली असं या ठिकाणी आपण सांगतो मी प्रथमता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अहमदनगर त्याने अभिनंदन करतो कारण एस पी साहेब आम्हाला जे काही मान्य केली ती एस पी साहेबांच्या मनामध्ये होती का तुम्ही तुमच्या पद्धतीने जे बोललात पण मला ही इथली जी गुंड प्रवृत्तीची टोळी आहे ही टोळी उद्या भविष्यामध्ये संपूर्ण आयदानगर जिल्ह्याला खतरनाक ठरेल त्यामुळे ही टोळी मला संपवायची त्यामुळे ते बोलले की आम्ही आमच्या पद्धतीने ती टोळी त्या टोळीचा खात्मा करणार आहोत का नाही उद्या आम्हाला डोकेदुखी ठरणार आणि आज आमचा जिल्हा अध्यक्ष सुनील साळकर यांच्या कुटुंबावरती जो हल्ला झालेला आहे हा पूर्ण जीत कट आहे कारण की त्यांचा जो मोठा पुतणा आहे तो शरीरांद्वारा दर्शक असल्यामुळे तो वाचलेला आहे बारा ते आम्ही विजयराव वाचतो रे आठवे साहेब आम्ही प्रत्यक्ष भेटलो जवळजवळ बारा तेरा त्याच्या होते म्हणजे वारे आणि त्यांचा जो दुसरा पुतणा आहे त्याचा डोळा निकामी झालेला आहे परवर्षी ऑपरेशन झालं पाच आईस तज्ञ म्हणजे डोळ्याची तज्ञांनी ऑपरेशन केलं पण त्यांनी सांगलं काही याला दृष्टी येईल म्हणून सांगता येत नाही आहेत त्यांना ते हातावर संपूर्ण नसा आणि तुटल्या टाके पडलेले ह्या फार मोठा भयान आला आहे आणि ही प्रवृत्ती गाव पातळीवर तालुकापासून वाढत चाललेली आहे त्यांना एकत्रित आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तरेचे अध्यक्ष सुरेंद्र थोरात असतील प्रमुख आपले हीमा बागुले आहेत शहराचे आपले किरण दाभडे आहेत आणि आपले सगळे तालुका अध्यक्ष आहेत की आता आपल्याला सगळ्यांनी आता मिळून एक संघटित रित्या आपले नगरसेवक संघटित हा सामोरे जायचं आहे हा पूर्व नाही हा हल्ला हल्ला आहे पण आता अलीकडचं जर वातावरण तुम्ही पाहिलं प्रत्येक तालुक्यामध्ये कुठल्या ना कुठल्या कारणावरून जातीवाद हा वाढत चाललेला आहे आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये एक सलोखा मोर्चा म्हणा काय नाव देता येईल ह्या सगळ्या गोष्टी करणं काळाची गरज आहे आणि अश्वि साहेबांनी अत्यंत चांगल्या प्रकारे हा शोध चालू केलेला आहे या गुन्ह्याचा आणि आम्हाला खात्री आहे की नजदिकच्या काळात दहा बारा दिवसामध्ये उर्वरित जे आरोपी बाटल्या आहेत जे त्या इन्सेंट त्या घटनेमध्ये ऑलरेडी आहेत त्यांना पकडण्यात आला अशी त्यांच्या बोलण्यातून आम्हाला खात्री आमच्या दक्षिणाच्या जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ साळवे यांच्या कुटुंबावर तुझा हल्ला असा हल्ला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही आज एस पी ऑफिसला दक्षिण आणि उत्तरच्या काही प्रमुख नेतेगण आणि कार्यकर्त्यांना एस पी साहेब यांच्या मध्ये अतिशय कठोर पाऊल उचलतायत त्यांनी पण आरोपीला अटक केली आहे आणि ते आम्ही लवकर अटक करून त्यांच्यावर आम्ही शंभर टक्के मोक्याची चौशी पूर्ण करतो आणि त्या अतिशय मोठी गुंडाची टोळी आहे पैठेशे गुंड आहेत त्यांना हवे आहेत आणि त्यांचं म्हणणं असं आलं की जी पुण्याची कोळता गांगी ती जाम करत करत तालुक्यामध्ये येऊ पाहती आणि नष्ट करायचे आहे आणि म्हणून आम्ही शंभर टक्के यावर सगळे अटक करून त्यांच्यावर आम्हाला गट आहेत आमच्या महिला भगिनी असे आम्ही एकत्र होऊन आज आम्ही निवेदन मग हेच कारण आहे की आम्ही सुनील साळवी काही कुटुंब नाही आम्ही सर्वच त्यांच्या पाठीमाग राहू आणि लवकरच आम्ही जामखड तालुका पोलिस आम्ही मोठ्या संख्येने एवढा दहा बारा दिवसात मोठा मोर्चा काढणार आहोत आणि आरोपीला जो पण मोकांना कारण आम्ही ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक पोलीस प्रत्येक तहसील कार्यालयावर हो, आम्ही आमचे निवेदन देणार आहोत आणि आमचा निश्चित करणार आहोत अशी आमची सर्व पक्षाची आम भूमिका आहे आमची आरपीची भूमिका आहे ही भूमिका आम्ही आज एस पी साहेबांना पण सांगितली आहे आमचे दक्षिणेचे जिल्हा अध्यक्ष सुनील साळवे प्रथम तपायत पाहायला गेलं तर त्यांचं काम जिल्हाभर चांगले आणि ते जिथं जिथं अन्य अत्याचार होतो तिथं तिथं ठाम पण उभं राहतात पाठीमागच एक असंच त्या नानजमध्ये बलात्काराचा किस्सा झाला त्याच्यामध्ये त्यांनी तीव्र अशी भूमिका घेतली आणि त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई होई म्हणून त्यांनी मोठा मोर्चा काढला होता कदाचित त्या अनुषंगाने गावगुंड्यांनी त्यांच्या कुटुंबावर हल्ला केलेला आहे तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि भविष्यात त्या नानच बंद करायचं किंवा जामखेडला जाऊन एक मोठा मोर्चा काढायचा हे आमचा मानस आहे